सिन्नर तालुक्यातील पिंपरवाडी येथे अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी यशवंतनगर अंगणवाडी क्रमांक सातशे पाच येथे शासनाच्या एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत राष्ट्रीय पोषण सप्ताहाअंतर्गत विविध उपक्रम घेण्यात आले. सही पोषण देश रोशन तसेच बेटी बचाओ बेटी पढाओ पोषण भी पढाई भी या थीम अंतर्गत किशोरवयीन मुली व गरोदर माता यांच्यासाठी आहार प्रात्यक्षिक घेण्यात आलं. यामध्ये कडधान्य, पालेभाज्या, फळभाज्या, सकस पौष्टिक आहाराची माहिती देण्यात आली. माता पालकांची बैठकही घेण्यात आली व माता तसेच किशोरवयीन मुलींची रांगोळी स्पर्धाही आयोजित करण्यात आली. त्याचबरोबर विजेत्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या फुलेनगर येथील आशा वर्कर सौ वैशाली पठाडे यांनी आवडी चालली वंसांच्या घरी ही एकपात्री नाटिका उत्कृष्टरित्या सादर करून किशोरवयीन मुली व गरोदर माता यांना आरोग्याची काळजी, सकस आहार याबाबत माहिती प्रबोधन केलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून गावचे उपसरपंच भीमाजी तात्या पवार, माजी सरपंच विजूभाऊ गुरुळे, ग्रामपंचायत सदस्या सौ निर्मलाताई गुरुळे, सामाजिक कार्यकर्ते विष्णू गायकवाड, भाऊसाहेब पवार, गणपत गायकवाड, स्वाती हाडोळे, अश्विनी गायकवाड, स्वाती डोंगरे, रवीना शिरसाट, सविता पवार तसेच कार्यक्रमाच्या आयोजक अनिता गुरुळे, अंगणवाडी सेविका पूजा घेगडमल, मदतनीस वैशाली शेलार, आशा कार्यकर्त्या सह ज्ञानेश्वर दिघे मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा प्रवीण शिंदे सह शिक्षक जिल्हा परिषद शाळा. त्याचबरोबर कार्यक्रमासाठी सहकार्य स्वाती कोकाटे, अंगणवाडी सेविका निऱ्हाळे, ज्योती ढमाले, अंगणवाडी मदतनीस दुशिंगपूर, वैशाली पठाडे, आशा वर्कर फुलेनगर यांचं सहकार्य लाभलं. यावेळी आयोजकांच्या वतीनं विद्यार्थ्यांना गीत सादर करून शाळेचं तसंच शिक्षणाचं महत्त्वही पटवून देण्यात आलं.
शाळेला येशील का? सुंदरा शाळेला येशील का? सुंदरा शाळेला येशील का? तुला पाटी मिळेल, तुला पाटी मिळेल, तुला पाटी मिळेल, तुला पाटी मिळेल, तुला पेन्सिल मिळेल, तुला पेन्सिल मिळेल, तू शाळेला येऊन जा, तू शाळेला येऊन जा, तू शाळेला येऊन जा, तू शाळेला येऊन जा. सुंदरा शाळेला येशील का? सुंदरा शाळेला येशील का? सुंदरा शाळेला येशील का? सुंदरा शाळेला येशील का? तुला भात मिळेल, तुला भात मिळेल, तुला डाळ मिळेल, तुला डाळ मिळेल. तू.
Star twenty four fast न्यूजसाठी सुधाकर भगत, वावी.